नवीन नाशिकच्या प्रभाग क्रमांक एकतीस मधील लेन नंबर सात येथील सराफनगर येथील रहिवाशी हे आता रस्त्याच्या समस्येने पुरते हैराण झाले. या ठिकाणच्या रस्त्यांना नदी नाल्याचं स्वरूप प्राप्त झालंय. या भागात लक्ष द्यायला लोकप्रतिनिधी तसेच महानगरपालिका प्रशासनाला वेळच नसेल का, असा प्रश्नही स्थानिक नागरिकांनी उपस्थित केलाय. लोकप्रतिनिधी फक्त निवडणुका आल्यावरच या भागात फिरतात, त्यानंतर त्यांना नागरिकांच्या सोयी सुविधांचं काहीही घेणं देणं नसतं का, असा आरोपही स्थानिक नागरिकांनी केलाय. नाशिक महानगरपालिकेला रहिवासी फक्त टॅक्स भरण्यासाठीच लागतात का? नागरिकांना हव्या असलेल्या अत्यावश्यक सोयी सुविधा पुरवणार कोण, असाही प्रश्न सराफनगर येथील नागरिकांनी उपस्थित केलाय. या ठिकाणी लवकरात लवकर रस्त्याची सुविधा करून द्यावी अशी मागणी करत लेन नंबर सात मधील नागरिकांनी महानगरपालिका प्रशासन तसेच लोकप्रतिनिधींवर संताप व्यक्त केलाय. नवीन नाशिकच्या प्रभाग क्रमांक एकतीस मधील सराफ नगर लेन नंबर सात मध्ये रस्त्याची अतिशय दयनीय अशी अवस्था झाली. या ठिकाणाहून ये जा करणारे विद्यार्थी तसेच नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. Star twenty four fast news साठी गौरव पाटील, नाशिक.